आज आपल्या खिशात आणि बँकेत असणाऱ्या कागदी नोटा, त्या फक्त कागदाचे तुकडे नाहीत. त्यांच्या मागे आहे एक रोमांचक इतिहास. एक असा प्रवास जो आपल्याला प्राचीन भारतापासून आजच्या आधुनिक युगापर्यंत घेऊन जातो. नमस्कार मित्रांनो, Anolkhi Duniyaवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय नोटा कधी आल्या, त्यांचा जन्म कसा झाला आणि या प्रवासात त्यांनी कोणकोणते बदल पाहिले. चला, इतिहासाच्या पानांमध्ये डोकावून पाहूया. फार पूर्वी भारतात पैशांच्या जागी वस्तू विनिमय पद्धत म्हणजेच बार्टर सिस्टम होती, म्हणजेच वस्तू देऊन वस्तू घेणे. त्यानंतर कवड्या, विविध धातूंची नाणी वापरात आली. चांदीचे रुपया म्हणजे रुपये हे नाव शेरशाह सुरीने पंधराशे चाळीस ते पंचेचाळीसमध्ये दिले होते. पण कागदी नोटा, त्यांची संकल्पना भारतात युरोपियन व्यापाऱ्यांनी आणली. सतराव्या शतकात युरोपात कागदी नोटांचा वापर सुरू झाला होता. सतराव्या आणि अठराव्या शतकात भारतात ईस्ट इंडिया कंपनी आणि काही खाजगी बँकांनी स्वतःच्या कागदी नोटा छापण्यास सुरुवात केली. भारतात अधिकृतपणे कागदी नोटा छापण्याची सुरुवात अठराव्या शतकात झाली. बँक ऑफ हिंदुस्तान सतराशे सत्तर ते अठराशे बत्तीस ही भारतातील पहिली बँक होती जिने कागदी नोटा छापल्या. त्यानंतर General Bank of Bengal and Bihar सतराशे त्र्याहत्तर ते अठराशे अठरा आणि बंगाल बँक अठराशे सहा यांनीही नोटा जारी केल्या. पण ह्या खाजगी नोटा होत्या. ब्रिटिश सरकारने अठराशे एकसष्ट साली पेपर करन्सी ॲक्ट आणला. या कायद्यानुसार नोटा छापण्याचा आणि जारी करण्याचा अधिकार फक्त सरकारकडे आला. हीच भारतीय नोटांच्या खऱ्या इतिहासाची सुरुवात होती. सुरुवातीला एक, पाच, दहा, वीस, पन्नास, शंभर, पाचशे, हजार आणि दहा हजार रुपयांच्या नोटा छापल्या गेल्या. या नोटांवर ब्रिटिश साम्राज्याची राणी व्हिक्टोरियाचं चित्र असायचे. एकोणीसशे पस्तीसमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आरबीआयची स्थापना झाली. नोटा जारी करण्याची आणि त्यांचे व्यवस्थापन करण्याची संपूर्ण जबाबदारी आरबीआयकडे आली. एकोणीसशे अडतीसमध्ये आरबीआयने पाच रुपयांची पहिली नोट जारी केली, ज्यावर जॉर्ज सहावा राजाचे चित्र होते. त्यानंतर दहा, शंभर आणि हजार रुपयांच्या नोटा आल्या. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात धातूची कमतरता निर्माण झाली, त्यामुळे एक रुपयाची कागदी नोट पुन्हा सुरू करावी लागली, जी आज आपण पाहतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण लगेच नवीन नोटा छापल्या नाहीत. एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत जुन्या नोटाच वापरल्या गेल्या. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सरकारने एक रुपयाची नवीन नोट जारी केली, ज्यावर ब्रिटिश राजाऐवजी भारताचे राष्ट्रीय चिन्ह सिंहस्तंभ म्हणजेच लायन कॅपिटल ऑफ अशोका होतं. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये महात्मा गांधींच्या शंभराव्या जयंतीनिमित्त त्यांच्या चित्रासह नोटा जारी करण्यात आल्या. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये पहिल्यांदा पाचशे रुपयांच्या नोटांवर महात्मा गांधींचे चित्र छापण्यात आले आणि एकोणीसशे शहाण्णवपासून आपण आज ज्या नोटा वापरतो त्या गांधीजींच्या महात्मा गांधी सिरीजच्या नोटा संपूर्ण भारतात आल्या.
दोन हजार सोळामध्ये नोटबंदीनंतर भारतीय नोटांमध्ये मोठा बदल झाला. नवीन डिझाईनच्या दोनशे, पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नोटा चलनात आल्या, ज्या आधुनिक भारताचे प्रतिनिधित्व करतात. आता तर डिजिटल व्यवहार इतके वाढले आहेत की भविष्यात कागदी नोटांचे स्वरूप अजून कसे बदलेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. तर मित्रांनो, ही होती भारतीय नोटांच्या जन्माची आणि प्रवासाची कथा. एका कागदाच्या तुकड्यापासून ते आपल्या अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ बनण्यापर्यंतचा हा प्रवास खरोखरच अद्भुत आहे.